आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने दोन सराईत गुन्हेगारांकडून देशी बनावटीचे दोन पिस्तुले आणि एक जिवंत काडतूस जप्त केले आहे. आंबाईद्रा येथे ही कारवाई करण्यात आली. साजन विनोद शहा वय 19 वर्षे राहणार भैरवनाथ मंदिराजवळ धायरी व कुणाल शिवाजी पुरी वय 18 वर्षे राहणार विश्व कॉर्नर बिल्डिंग भैरवनाथ मंदिरासमोर धायरी अशी अटक आरोपींची नावे आहेत. शहा याच्यावर खुनाचा प्रयत्न, दरोडा, मारामारीचे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार पुरुषोत्तम गुन्हला व योगेश झेंडे यांना खबऱ्यामार्फत साजन शहा व कुणाल पुरी यांच्याकडे प्रत्येकी एक गावठी पिस्तूल असून हे दोघे आंबाईद्रा येथे येणार असल्याची माहिती मिळाली होती. तपास पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी याठिकाणी सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या अंगझडतीमध्ये 70,500 रुपयांची दोन पिस्तुले आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बुंगे, पोलीस अंमलदार पुरुषोत्तम गुन्हला, योगेश झेंडे, राजू वेगरे, अक्षय जाधव, प्रशांत काकडे यांच्या पथकाने केली आहे.